हा अपरिचित धबधबा तुम्ही पाहिलात का? नमस्कार मित्रांनो, महाड पर्यटन सिरीज मधील आजचं ठिकाण आहे प्रधान धबधबा. चारही बाजूने गर्द झाडी, खाली दगड धोंड्यांना स्नान घालणारा खळखळ वाहणारा धबधबा नक्की आहे तरी कुठे, हे पाहण्यासाठी आम्ही निघालो. महाड बसस्थानकावरून भोर पुणे महामार्गावरून 17 किलोमीटरवर बारसगाव, तिथूनच 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या शिवथरघळेला पोहोचावे. शिवथरघळेवरून चेरावाडी गावाकडे गाडी वळवावी. 5 मिनिटात तुम्ही पोहोचता गावाच्या मंदिराजवळ. तिथून पुढे थोड्या पक्क्या रोडपर्यंत गाडी न्यावी. पुढे कच्च्या रोडने उजव्या दिशेला पुलाजवळ पोहोचावे. या पुलावरूनच तुम्हाला धबधबा दिसेल. पुलाच्या समोरूनच झाडाझुडपातून तुम्ही धबधब्याच्या झोतापर्यंत पोहोचू शकता. परंतु ही वाट निसरडी आणि धोकादायक सुद्धा आहे, म्हणूनच तिथे स्वतःच्या जबाबदारीवर पोहोचा. आणि हा नजारा.
कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा.
या पावसाळ्यात येथे नक्की भेट द्या आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.